एकाच ताटात चार जण बसवले तर कोणाला काय मिळेल, असं छगनराव भुजबळांचं म्हणणं आहे. माझं असं त्या छगनराव भुजबळ साहेबांना एक विनंती आणि सांगणं आहे की आमच्या हिश्श्याची जी भाकरी होती ना, 23 मार्च 1994ला हिरावून घेतली आहे आणि त्याच ताटात ठेवलेली आहे. SC STचे दोन ताटे वेगळे आहेत, लक्षात घ्या. ते आधीपासूनचे ताट आहेत, त्या ताटांमध्ये आमची काय ठेवलेलं नाही. पण ओबीसीच्या ताटामध्ये मात्र 23 मार्च 1994ला आमच्या हिश्श्याचं आरक्षण ठेवलेलं आहे. आमच्या हिश्श्याची भाकर आज ओबीसी खायला लागलेला आहे. आम्ही म्हणतोय की त्या ताटातले ते दोन भाकरी ज्या आहेत ना आमच्या हिश्श्याच्या, ते बाजूला काढा आणि आमचं आम्हाला द्या. ओबीसीच्या हिश्श्याला दोन राहू द्या ना, तुमच्या संख्येच्या प्रमाणात तुम्हाला आरक्षण राहील. आमचं 16% आरक्षण जे काही 23 मार्च 1994ला तुमच्याकडे आलेलं आहे, तेच आम्ही परत मागतोय. उगं तुम्ही एका ताटात चार भाऊ वगैरे काय म्हणू नका. SCचं ताट वेगळं आहे ऑलरेडी, STचं ताट ऑलरेडी वेगळं आहे. ते तू एका ताटात ते बसलेले नाहीत. त्यांचं 13% SC, 7% ST हे वेगळे ताट आहेत दोन. ओबीसीचं एक ताट वेगळं आहे, त्याच्यामध्ये दोन भाकरी पडल्यात 90ला, लक्षात ठेवा. आणि 94ला मात्र जे थोरल्याचं जे आहे ना मराठ्यांच्या हिश्श्याची, ती सुद्धा भाकर ह्या राज्य शासन नावाच्या आईनं तुमच्या ताटात ठेवलेलं आहे. आमचं म्हणणं आहे हे सगळ्यांची ताटं वेगळे आहेत, फक्त आमच्या हिश्श्याची जी दोन भाकरी ते तो ओबीसीच्या ताटात आहेत, आम्हाला आता परत नाही पाहिजे. आणि ह्याच उदाहरणातून मला बाळासाहेब आंबेडकरांना सुद्धा उत्तर द्यायचं आहे. मराठ्यांचं ताट वेगळंच आहे, फक्त आमच्या ताटातली भाकरी ही ओबीसीच्या मध्ये आहे. त्या ओबीसीच्या ताटे वेगळं बाहेर काढून आमचं आम्हाला पाहिजे. विषय संपला.